मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधरनाथ मोहळ हो। व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार वोरेसाहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमान सेवा सुरू झाली पाहिजे आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने व्हिडीएफ फंडिंगसाठी मान्यता दिली आहे त्यामुळे दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे आजच्या मंत्रिमंडळामध्ये बीजीएफसाठी जवळपास सतरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयांची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे स्टार एअरलाईन्स घोडावत सिटी ही तरतूद केलेली आहे यातून सोलापूर मुंबई असेल सोलापूर पुणे असेल सोलापूर पुणे मुंबई असेल ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे सोलापूरकरांना काय निश्चितच सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापूरात आयटी कंपनी यावे अनेक उद्योजक यावे यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं जगभरातनं जे लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील हे सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्वाची आहे आणि शासकीय योजनेच्या मदतीनं ही मान्यता मिळाल्यामुळे त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत याचा खूप मोठा परिणाम फायदा होणार होतो साधारण काहीपासून ही सेवा सुरू होईल असतात किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय आज अकोलकोटचे आमदार दादा कल्याण साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं मुरलीधरांना मोहोसाहेब यांच्याशी बोलणं झालं स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करतोय आणि किमान आठ ते पंधरा दिवसात याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय